नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर 11:45 वाजले आता, सकाळची सगळी कामं आवरलेत. तर आता हे मला बोललेत की थोड्या वेळात आपण बाहेर चिपळूणला फेरफटका मारण्यासाठी जाऊया. तर बघू काय खरेदी वगैरे होते का, झाली तर नक्की तुम्हाला शेअर करेन. दाखवते तुम्हाला जेवण काय बनवले ते. हे स्वराजला आणण्यासाठी शाळेत गेलेले आहेत, ते आता एवढ्यात येतील, मग आम्ही जाऊ. इथे मटकीची भाजी बनवली, मितालीने पापड तळले, भाकरी पण झालेले आहेत. मस्त असं गरम गरम भात.
इथं मितालीने स्वतःचं स्वतः ताट वाढून जेवायला घेतलं होतं आणि त्याच्यानंतर स्वराज वगैरे आला. स्वराज आल्यानंतर मग आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. मी तुला म्हटलं जेवण घे तोपर्यंत आम्ही येतो. मग पटकन गेलो. पहिले गेलो ते एक छोटंसं चप्पलचं दुकान आहे, तिथे ते जे आहेत ना चप्पल विकणारे ते मुख्य आहेत. मग ह्यांना खूप दया येते त्यांची. दरवेळेस काही काम असेल तर तिथे छत्री दुरुस्त करणे किंवा पट्ट्याला ते हे रिबीट लावणे वगैरे सगळं तिथंच काम करून घेतात, किंवा साध्या चप्पल्स वगैरे घ्यायच्या असल्या तर तिथंच घेतात. त्यानंतर आम्ही आलो, चौपाटी आहे ही आमची, तिथे मस्त असं शिवाजी महाराज विराजमान झालेले आहेत, बघू शकताय. आणि त्यानंतर भरपूर सारी कामं निघाली. खरं तर मी म्हटलं होतं काय खरेदी होती की नाही काय माहिती. इथे कवर म्हणजे मोबाईल कवरच्या शॉपमध्ये आम्ही आलो होतो. तिथे त्यांना मोबाईलला कवर घ्यायचा होता, तो पुढे तुम्हाला दाखवेनच. त्यानंतर मितालीसाठी पॅन्ट घेतल्या, जे की आता उन्हाळ्यामध्ये खूप गरजेचे आहेत, कारण गरम भरपूर होतं, त्याच्यामुळं हलक्या फुलक्या पॅन्टी घेतलेल्या बऱ्या पडतात. प्लाझो टाईपमध्ये घेतलेले आहेत. आता पुढे मी तुम्हाला दाखवले. आणि येताना रिटर्न येताना मग मी क्लिप्स वगैरे घेतल्या. आणि ही जी आहे ती आमची शिवनदी चिपळूणची. ही भरली की पूर्ण अख्खं चिपळूण पाण्याखाली जातं पावसाळ्यामध्ये. खोली खूप कमी आहे त्या नदीची, त्याच्यामुळे. मग येता येता इथे आम्ही काजू विचारले कितीला आहेत. 200 रुपये पाव किलो काजू आहेत, ओले काजू, ज्याची भाजी बनवतात. त्यानंतर मग अचानक ठरलं की चप्पल घेऊया का, मला बोलले, तर म्हटलं घेऊया, माझी खराब होत आली ना. तर बघत होतो इथे चप्पल कोणती पसंत पडते वगैरे. खूप छान छान होत्या चप्पल, पण काही मोठी होती, एक छोटी होती, मधला नंबर मिळतच नव्हता माझा, त्याच्यामुळे गोंधळ होत होता. तरी पण घेतली आम्ही तिथे चप्पल. त्याच्यानंतर निघालो आणि वाटेत आम्हाला इथे पंचमुखी हनुमानाचं मंदिर लागतं, ते तुम्हाला दाखवले थोडंसं. आणि ट्रेंड्सचा मॉल पण आहे चिपळूणमध्ये. त्यानंतर येता येता मुलांना म्हटलं काहीतरी खायला घेऊया म्हणून समोसे घेतले. आणि हा आमचा आहे बहादूर शेख नाका. त्याच्या ते मागे एकदा बातमी झाली होती की पूल तुटला होता. जीवितहानी काय झाली नाही, पण पूल तुटला होता. आणि त्या आजी होत्या ना, त्या आजी शेंगा विकत होत्या शेवग्याच्या, त्यांच्या इथनं शेवग्याच्या शेंगा घेतल्या.
तर आत्ता चालू आहे घरी आम्ही. तर मी काय काय आणले ते तुम्हाला थोडक्यात दाखवते. दूध आणि ताक आहे जे लागणार आहे आपल्याला.
काडी आहे स्वराज.
हे शेवग्याच्या शेंगा 30ला 2 एवढ्या.
दुसरी पट्टी कुठे आहे?
हे समोसे आहेत, जरा घे खायला. चॉकलेट घे. हे काय आहे हो?
नंतर खातील की.
हे काय आहे?
आंब्याचं ते.
तर इथे मी तुम्हाला दाखवते काय काय आणले. ही चप्पल मला पसंत पडली, खूप छान आहे. आधी काय पसंतच पडत नव्हती, पण छान आहे, मला पण आवडली आणि बाकी सगळ्यांना पण आवडली. तर मी तुझ्यासाठी ह्या घेतलेल्या पॅन्टी, कापड खूप छान आहे, म्हणजे प्लाझो पॅन्टी बघू शकता. हे कॉटन एकच पॅन्ट आहे, दुसऱ्या दोन पॅन्टींचं कापड काही वेगळंच होतं, असं मऊ पण होतं आणि क्रशमध्ये होतं. आणि हा मोबाईलसाठी कवर घेतला. आणि मितू आमची सतत सारख्या क्लिप तोडत असते, त्याच्यामुळे 2 क्लिप घेतल्यात त्याच्यासाठी. इथे या किटकॅटच्या क्लिपा पण आणल्यात. मी तर त्याला लहानपणापासून किटकॅटच म्हणते, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर छान असे समोसे खाल्ले आणि समोसे खाऊन थोडंसं जेवलो आम्ही आणि छान अशी दुपारची झोप काढली आणि मग संध्याकाळच्या कामांना लागली. संध्याकाळचे कामं म्हणजे ते मगाशी मी दूध आणलं होतं ना दुपारी येताना, तर ते तापायला ठेवत होती. आता खूप उन्हाळा असल्यामुळं पटकन दूध खराब होतं, त्याच्यामुळे जितक्या वेळा आपण दूध वापरू ना तितक्या वेळा ते दूध गरम करून ठेवावं लागतं, नाहीतर मग खराब होतं लवकर. उन्हाळ्यामध्ये हीच जास्त भीती असते की दूध नासू नये, कारण एक तर आपण इतकं महाग आणायचं आणि ते वाया घालवायचं मला नाही आवडत. त्यानंतर मग थोडीशी भांडी होती दुपारच्या जेवलेली, ती घासून घेतली आणि सगळं क्लीन करून घेऊन मग चहा ठेवला होता. आणि चहा ठेवायच्या आधी मी थोडं पाणी गरम करून घेतलं, कारण हे जे पावटे मी भिजत घातले होते त्याला छान असे मोड आलेले आणि त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकलं ना की पटकन ते साली त्याच्या निघतात. तर इथे बघू शकते पाणी तापायला ठेवले. आता याच्यामध्ये ते पाणी ओतणार मी आणि पाणी ओतून झाल्यानंतर मग थोड्या वेळाने मी चहा ठेवली त्याच भांड्यामध्ये थोडीशी माझ्यापुरती, अर्धा कप होईल एवढी. इकडे चहा होतो तोपर्यंत म्हटलं पावटे सोलून घ्यावे. ह्याला बराच वेळ जातो पावटे सोलायला, कारण एक एक पावटा सोलेपर्यंत भरपूर वेळ होतो. मग इथं आमची मजाक मस्ती चालू होती दोघांची. मी इथं पावटे सोलते आणि ते मजाक मजाकमध्ये काहीतरी मस्करीमध्ये बोलत होते, म्हणून मी हसत होती.
मुलं खेळायला गेलेलीत, त्याच्यामुळे म्हटलं ती येस्तोवर संध्याकाळच्या भाजीची तयारी करून घ्यावी. आणि आता इथे आमच्या खिडकीतून मस्त असा सनसेट दिसतो. मग मी थोडीशी चहा घेतली. या तुम्ही पण चहा घ्यायला. माझी चहा पिऊन वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळात मग सासूबाई आल्या होत्या. असंच आम्ही कोणीच खाली गेलो नव्हतो भेटायला, म्हणून त्या आल्या होत्या. थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि गेल्या. मग स्वराज खेळून आल्यानंतर इथे पडद्याच्या इथे लपला होता, तर मी थोडंसं शूट घेतले. आणि परत पुन्हा मितालीच्या मैत्रिणी मितालीला बोलवायला आल्या होत्या की थोडा वेळ खेळूया म्हणून. इथे असे पावटे सोलून झालेत. त्यानंतर मी कणसं आहेत ना ती सोलायला घेतली मक्याची. ती सोलून झाल्यानंतर छान असं मक्याचा चिवडा बनवला. काय करायचं, तव्यामध्ये मक्याचे दाणे टाकायचे आणि छान असं तेल थोडंसं टाकून भाजून घ्यायचे. आणि भाजून घेतल्यानंतर तिखट मीठ वगैरे टाकायचं. आणि एकीकडं मी कणसं उकडायला पण ठेवली होती, कारण स्वराजला आवडतात उकडलेली कणसं खायला. त्यानंतर संध्याकाळी त्यांनी येताना शेवपुरी आणली होती, ती थोडीशी खाऊन घेतली. आज सगळा दिवस असाच मजेत गेला आहे. असा एखादा दिवस आपल्या आयुष्यात असावा की म्हणजे छान, म्हणजे आपल्या मनासारखं सगळ्या गोष्टी असं. तर इथे मक्याचा चिवडा असा बनवून तयार होतो आहे, बघू शकता किती छान दिसतोय. त्यानंतर मी भाजी वगैरे बनवली पावट्याची. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.